तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या घरात लग्न आहे आपल्या दादाचं आणि दादाचं लग्न म्हटलं म्हणजे आपल्या घरचं लग्न आहे आणि घरच्या लग्नात सर्व कामं आपल्याला करावी लागतात. तर मम्मी आणि मी आलो शॉपिंगला आणि लग्नाच्या काय काय शॉपिंग आणि काय काय धमाल चाललेली आहे हे तुम्हाला मी काही छोट्या छोट्या क्लिप्समध्ये आणि काही मी काढलेल्या व्लॉगच्या छोट्या छोट्या व्हिडिओजमध्ये दाखवतो आहे. कारण घाई इतकी असायची सामान घेण्याची, तर एवढे व्हिडिओ काढणं झाले नाहीत. कारण हे बघा, लिस्ट बघा तुम्ही केवढी मोठी आहे. हे 30-40 सामान घ्यायचे होते आणि तेही एक एक नाही तर सहा सहा सामान घ्यायचं होतं. एक एक छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवायचं होतं. तर हे शॉपिंगला जेव्हा आलं तेव्हा आम्हाला 4 घंटे या शॉपिंगला गेले. यानंतर बाकीच्या शॉपिंग होत्या त्याही करायच्या होत्या. पण एक प्रॉब्लेम असा झाला की आम्ही टू व्हीलरवर आलो होतो आणि या छोट्याशा गल्लीत कार वगैरे आणता येत नाही, त्यामुळे टू व्हीलरवर आल्या असल्यामुळे एवढं सामान नेणंही पॉसिबल नव्हतं. तर जेवढं झालं तेवढं आम्ही या चक्करमध्ये कंप्लीट केलं आणि पुढच्या ह्याच्यात परत आम्हाला यावं लागलं. तर इथे घरी आल्यावर बघा काय सुरू होतं. तर या सावधान.
तुम्ही लेट येऊन राहिले महाराज.
आ?
ते जमत नाही आम्हाला, समजत नाही, तुम्ही लेट येऊन राहिले तिच्या.
गौरव, चार्जर ठेव बाबू तिकडे जाय ना.
हां,
अरे तुम्ही नांदा लावता म्हणते.
हा.
हे पाहून घ्या एकदा, चेक करून घ्या पहिलं पान.
पहिलं पेज.
पानं यांच्या जवळच आहेत ते.
त्यानंतर काहीच नाही, बस काय होतं ना, समस्त महाजन परिवार बस.
समस्त महाजन परिवार.
काय देऊ? तर इथे बघू शकता पत्रिका काकूंनी इतकी सुंदर लिहून काढली की असं वाटत होतं की हीच पत्रिका म्हणून छापून द्यावं. इतके सुंदर अक्षर काकूंचं आहे आणि इतके सुंदर काकूंनी पत्रिका लिहिली होती. तुम्ही बघू शकता, पाहतच राहावं वाटतं, इतकं सुंदर अक्षर आहे. म्हणजे ओरिजिनल पत्रिकाही इतकी सुंदर नसते, त्याच्यातही आपण फॉन्ट वगैरे लावतो, हे तर हाताने काढलेलं आहे.
हो ना, ते मोतीरामजी सगळ्यात मोठे, सगळ्यात मोठे आहे. काही लेकरू बाळच नाही झाले. असं बस नाही इकडे तुम्हाला बद्दल ना.
गौरव संजय महाराज करून टाकलं रे बा. व्हाईटनर लावा आता.
ते सत्य बोलला तो.
सत्य बोलला तो महाराज.
एक पत्रिका तयार करण्यासाठी एवढ्या मोठ्या पत्रिकेचा बाजार मांडलेला आहे.
दुकानात मांडा लागलं तुझं पत्रिका.
नाही तर काय.
बा हे का तिकडली अकोटवाली पोरगी आहे ती पहिली, ते मोठी आहे.
हा ना, लिहिली ना मग गौरी.
दुसरी बी अर्णवी काय ते मोठी आहे ते.
अर्णवी, अबे अर्णवी लहान आहे ना.
आशिषची आहे ना.
आशिषची आहे ना, ते लहान आहे ना.
आशिष आहे ना बे, एकच मुलगी आहे ना अकोटमध्ये.
हे पाय असे चालते.
कोणीही टपरे टुपरे ग्लास वाट्या चमचे देऊ नका,
कपड्याच्या देऊ नका आणि हलके फुलके कपडे बी नका देऊ.
नाही तर आम्ही बी हलके फुलके साड्या आणून ठेवतो.
हलके फुलके कपडे बी नका देऊ.
नाही, आम्ही बी हलक्या फुलक्या साड्या आणून ठेवतो.
समस्त महाजन परिवाराचे आपे.
आपटे
आपे इडली दोशे.
आपे कोणीच एक सिंगल ग्लास वाटी चम्मच देऊ नये. द्यायचं असलं तर सेट द्या, नाही तर देऊच नका.
चला आता ती
कोणी
कृपया आहेर पद्धत बंद.
नाही, कोणी जर आणलं तर पप्पाजवळ नका देऊ, माझ्याजवळ देऊन देजा इकडे. काय रे दादा, कोणी जर आणलं तर पप्पाजवळ देऊ नका, चुपचाप माझ्या हातात देऊन देजा. कोणी काही आणलं तर मी दरवाजात उभा आहे, मला देऊन देजा, अंदर चाललं दादा. पप्पाला सांगायचं काही आणलं नाही, माझ्याजवळ देऊन द्यायचं.
कपड्यांचा आहेर स्वीकारला जाणार नाही असं असते ते.
कपड्याचा आहेर स्वीकारला जाणार नाही, पण बॅक साईडला एकदम पत्रिकेच्या मागून पाकिट चाललं. बारीक अक्षर पाकिट चाललं. पाकिटमध्ये 500च्या नोटी, 500च्या वरच पाहिजे तरच जेवण.
एवढेच पैसे पाहिजे.
नाही, पाकिट पाहून जेवणाची थाळी दिल्या जाईल.
100 रुपये दिले तर सोनपापडी, 200 दिले तर गुलाबजामुन.
नाही, पाकिट पाहून थाळी देणार ते पाकिटात हजाराच्या वर असले तरच मोठं ताट देऊ, नाही तर लाईन प्लेट देऊ.
दारुडेपणा होऊ नाही द्यायचा आपण आपल्या लग्नामध्ये. हाकलून द्यायचे तर.
पत्रिका छापून आल्या आणि आता पत्रिका छापल्यावर पत्रिकेचा एक छोटासा रील्स बनवायचा होता आणि त्यासाठी ते भाविक, मानसी, वैभवदा, मी असं सगळेजण जमलेलो होतो आणि धनश्री वगैरे येणार होती, खूप मजा येणार होती. तर हे सगळं चाललं आहे अरेंजमेंट. आता बघू काय काय होतं आहे पुढे आणि कशी रील्स बनते. तर
वाव यार, पोहे.
हा.
मी पण पोहेच खाल्ले.
मॅगी भेटणार आहे तुम्हाला आज.
नाही, एक काढणार आहे ना आपण बाहेर, त्यातून काढणार
अगं हे फक्त एक स्टार्टिंग असतं, बनल्यावर पाहिजे.
हे फक्त बेस आहे. आपण एक पत्रिकाची पूर्ण काढणार ना, तेव्हा ती पत्रिका पूर्ण दिसणार की त्यात काय आहे आतमध्ये.
बासरी वाजून बासरी काढा लागेल मग. आहे की नाही?
वीणा वाजवा मग.
मग सरस्वती वीणा वाजवून.
आता हे करू का असं?
तू काय ते काय फकीर बनला का आशीर्वाद द्यासाठी? भगवान तुम्हारी जोडी ऐसी बनाए रखे.
ओम भट स्वाहा, ओम काली कलंतर आलू कलंतर छू. दोन घेऊ चांगले.
दो इश्क है ते कोणतं गाणं आहे?
तमिळ इश्क है, उर्दू इश्क है.
तमिळ
कादरे.
इंग्लिश लव you ना.
मराठी.
हे पूर्ण तरी लावू दे. रेड नेल पेंट आणजा, घेऊन ये.
तुझा हात दिसणारच नाहीये, तसंच ओढायला लावून नॉर्मल हात दाखवूच नाही त्यात.
हात दिसून का अपाहीच काय?
हिला दाखवायचंच आहे.
आता मी हात देणार तर हात दिसला पाहिजे, असं थोडी आहे मग.
म्हणजे मी हात देणार तर काय, मी हॅशटॅग तिथे मी मेन्शन करेन ना तुला की हा हिचा हात होता.
हॅशटॅग मानसीचा हात.
हॅशटॅग मानसीचा हात आहे की नाही?
जगन्नाथ आहे ना?
जगन.
आता काय गहू टाकायचे का? तांदूळ टाकतो. खिचडी बनवून डाळ टाक, मसाले टाक.
नाही, खिचडी. मसाला सोंडा.
जर ऍटलीस्ट मला सांगायचे असते, नाही तर म्हणजे तू बिर्याणी खाशील बासमती राईसची, पण ते देवासाठी तू कंट्रोल.
पेट्रोलच्या नंतरची बिर्याणी नाही खाणार.
असं नको बोलू, मी बिर्याणी सोडली मानसी.
तू अरे काय भरोसा नाही तुझा.
दिवाळी इथं चालला तू हा.
हो ना.
अफ्तारी, इफ्तारी नाही,
इफ्तारी इफ्तारी असते
इफ्तारी
इफ्तारी.
ते.
नसते.
अरे अफ्तारी को चल.
हा, तू मला कालच मोहम्मद अली गल्लीत दिसला.
आ?
हो,
काही बोलते.
ते फ्राईड झिंगे खात होता तू.
आणि तू तिथं मासोळी खाऊ राहिली, त्याचं काय? हे तिथं मासोळी खात होती, हे पापलेट खात होती, पापलेट खात होती तिथं, तू पापलेट खात होती तिथं मला पाहिलं.
मी तिथे अत्तर घ्यायला गेली होती तर तू दिसला मला. तू टोपी घालून दिसला मला.
हा, तर तू सगळेच जण टोपा घालून तिथं दिवाळी आता.
हा, तू तुझ्या फ्रेंड सर्कल
उकडून घेऊन ये.
जाशील.
हा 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 हा,
हा हा. पहिले
कुठे लावायचं आहे?
सगळं इकडेच येऊन राहिलं.
पहिले इथे असे दोन बोट लावायचे आहे.
दोन.
हा, असे.
मी सगळ्या गावभर फिरून राहिलो. हा असं.
इकडून असे दोन आणि तिकडून असे दोन.
पण ती पत्रिका पकडायला नाही लागणार का तिथे?
अबे आडवा काढ.
3, 2.
दोन्ही सोबत ना?
हा, सोबत. 3, 2, 1. हा. आता तिकडून हे इथून लावायचं होतं, गणपतीचा खालून लावायचं होतं.
मला वाटलं इथेच एवढं लंब नाही ना, असे
नाही, हे नाही,
ठीक आहे ना,
दोन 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 इथे असते.
इथून असं थोडस
ठीक आहे,
चालून जाते ना,
खाली लाव.
जाऊ दे ना आता.
जाऊ दे.
मी लाईट घुमू का वरून?
बोला जय भीम.
बस, ठीक.
परत घ्यायचं मला असं वाटत आहे.
पत्रिका
बेलाचं पान.
घ्या ना लवकर, चला ना, धूप मेलं ते.
नुसतं एवढीच काढायची ना, एवढी काढायची
एवढी एवढी गणपती दिसेपर्यंत. पहिले बंद याचा घ्यायचा का पत्रिकेचा बाहेर?
गुलाब जाई जुई मोगरा फुल.
इस फूल का करेंगे अब.
अय
लावू का मी हे असं असं लावून जाते मी.
लहान मला टाकायचं ना.
झेंडूबाई, झेंडूबाई, शांताबाई,
हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय.
झेनिया, झेनिया बाई, झेनिया बाई, झेनिया बाई काय बोलते?
झेंडूबाई. ए ए थांब, व्हिडिओ काढून तसा आपण तसा.
1 स्टार्ट.
पण किती पटकन फेकली.
स्टार्ट.
अरे थांब ना रे, एक एक टाक.
आता जमलं, आता जमलं, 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 जमलं.
नाही जमलं.
वर फेका त्या फक्त एक सोबत पडतात.
नाही भाविक, इतक्या साऱ्या वर फेकल्या तर खूप जोरात खाली पडतात.
हो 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 हो.
एक एक सांग. थांब रे तू 2 मिनिट.
हा, 3
नाही तर काय,
मी फेकतो सावधान.
2 3 2 1 स्टार्ट.
थांब तू, थांब.
हागला पटकन.
असं कोण हाकते थोडं थोडं? एक आता कोण हाकलं एकदम?
गिफ्ट फुल तू लावून घेशील वर.
धन्यवाद.
ते फुलं फुलाची पाकळी देतात तसं फुलं फुलाची दांडी देऊ आपण.
घे तुझ्या डोक्यात लाव. फुल फुलाची दांडी.
पाकळ्या तुम्ही लावून घ्या.
हा चला.
ते धूर करून आली.
असं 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 कर, असं असं कर,
धूपबत्ती तर पाहिजे शॉर्ट मध्ये.
कसं
धूपबत्ती काय लावली मग ते?
असं असं.
नाही, मला असं वाटतं. मस्त.
ओके,
आता याच्यावरून मोती रोल करायचं आहे, ठीक आहे. दाखव.
एवढेच आहेत का?
आहेत ना, पण झालं त्या आधी.
कंचे कंच्या कशा फेकतो आपण? कंची असं फेकायला लागते.
हा, ओंबट स्वाहा.
हे नाही का?
ओ my God.
अरे तुझा मोबाईल पकड.
काही 11 11 झाले. मॅनिफेस्ट करा काहीतरी.
मॅनिफेस्ट, मॅनिफेस्ट.
देवा मला 1 कोटी रुपये मिळू दे.
देवा हिला.
100 रुपये दान पेटीतले की नाही. लाईट पाहिजे का दुसरा मोठा लाईट पाहिजे का आता?
चांगलं का दिसत आहे?
हा हा हा.
खाली ठेव, खाली ठेवते.
हा, हे आता बोले बोले वर वर वर.
मग याचा इफेक्ट बदलला नाही का?
इथं पांढरे मस्त येऊन राहिलं.
बघ बघ आता.
हे नाही, हे बकवास.
थांब.
अबे इफ्तारी करायला चालला हिरवा लाईट लावून.
हा हा, ठीक आहे.
हाच ठीक आहे, हाच ठीक आहे.
आणि इकडून लोटू.
अरे तू खाली ठेव ना, ते बरोबर होतं मला आता माहिती आहे का?
हा ठीक आहे. कुठून टाकताय? हा टाक इकून. धनश्री काढते.
थांब थांब.
धनसरी.
3 2 1 स्टार्ट.
वाह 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 वाह, धनश्री ने धन ऐसा फेंका कि सब नीचे ही चला गया.
सगळ्या गणपतीला खाऊन टाकलं.
भूक लागली होती म्हणजे.
असं जोरात झालं वाटते.
वाव, उचला उचला मोती उचला.
आता
हा पहिला होता.
हा.
नाही, थोडा स्लो पाहिजे.
करावं लागते.
खाली पडलेत ना मोताळा.
टेक 3.
हे आता खाली गेले असतील आता तर काय करणार?
आता सोफ्याच्या खाली गेले ते.
हो ना.
नाही एवढे गेले का?
50 रुपये एक मोती.
50 रुपये.
नाही जास्त.
मानसी देते सगळे पैसे.
मला घेऊन जा तू माझं पैसे.
50 रुपये घेऊन आतापर्यंत एक्सपर्ट झाली. 50 रुपये जमा असेच थोडे.
लावणं आमचं परम कर्तव्य आहे.
असेच थोडी ना आतापर्यंत हे गेले.
हातात धरा ना, असे फुकीनच उडत.
पत्रिका उडते, मोती काऊन नाही
नाही ना, खरंच उडते हाताला फुकीनं ते असे असं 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 तिरपा कर ना.
3 2 1 स्टार्ट.
नाही नाही, मस्त आले.
कंचेच फेकले माणसे नाही.
आहे ना.
स्टार्ट.
पत्रिका
शनिवार बी आहे का? आजची 60 सेकंड आहे ना, फोर्थ वाटते ना.
चालले गेले.
एकाच फुकीत सर्व चालले.
ए मोती आला, मोती आला.
बाजूच्या गल्लीतल्या.
तो सोन्या आहे, मोती नाही.
डालो डालो डालो.
उडते आता झेला.
फतड फतड.
खाली पाहिजे जरा.
ओंबट स्वाहा.
आले का चांगले आता?
हे बरं, तिकडे ठेवा आधी.
पाकडे झालंच ना बाबू आता पाकडे.
इथे ठेव फुल.
हाताला मॅनिक्युअर केलेलं.
3 2 1 स्टार्ट.
मी काय म्हणतो, लाईट दुसरा पाहिजे का?
असणारे तू लाईटच्या अगरबत्ती कोण पेटव.
काय लागते त्यासाठी?
तुम्हाला पाहिजे का?
पोरगीची आई व्हायला लागते.
हे बघ, त्यांनी आपल्याला असा दिला.
पोरगीची आई तर पोराची आई व्हायला लागते.
असे 5 बॉक्स दिले त्यांनी आपल्याला.
पण आई एवढ एकच असते ना, मग एवढं पाच पाच बायला
पाच काकू असते ना,
काकू असते, मोठी आई, घरातल्या पाच बाया.
पाच तीन असल्या तरी पाच द्यायला लागतात.
आणि ते ते काय पाच जणांना देत असतात ना वाटते.
तीन असल्या तरी पाच जणांना द्यायला लागते.
म्हणजे काकू पण
तुला काही समजलं नाही तर गौरवला विचारायचा, गौरवला सगळं समजलं.
असं एका साईडला हे कर, नाही तर या साईडला रुमाल ठेव असा. म्हणजे हा, रुमाल पण आहे.
रुमाल पण आहे का? दे रे रुमाल दे.
म्हणजे एका साईडला रुमाल पण अर्ध्या अर्ध्या इकडे टिपायचे,
अरे हो, रुमाल पण आहे, ठीक आहे.
दाखव तू काय भेटलं सगळं.
हो खरंच.
अरे हे असं आहे का? हे असं आहे.
मला लहानपणी त्याच्यातलं
लावायचं
लावायला नाही पाहिजे पण पाहायला पाहिजे.
हो, हे आम्हाला दे, हे आम्ही ठेवून देतो. कुठे चालला ते काय
ए ए ए, चल ठेव, चल ठेव. किंवा नाही अरे बो.
कायला देऊ राहिला एवढं
त्यांना लेकरं असतात त्यांना लावायचं.
अरे हे पाय ना कसं आहे. काप बरं याला, याला एक चाकू मार.
कैची आहे.
ओय.
तिकडे एकदम जीव चालते आपला. नाही तो तरी दाबू दाबू कोणता कलर पाहिजे? अरे नाही हो दादा, आमचा हात आ बाजी हमको हिरवा कलर नहीं चाहिए.
बोलो बाजी, बाजी बोलो, क्या चाहिए आपको, बोलो कौन सा कलर चाहिए?
2 4 साईज 2 4 2 2.
कौन सा कलर? हाँ, 4 2 होती है.
दोन दोन चार दोन चार
दूसरे दूसरे दुकान में चलो, ये अच्छा नहीं है.
हाँ?
अरे दुकानदार पा कसे आहे.
ओ बाजी, हमने इतने ही लाए, ज्यादा मचमच मत करो, जो है उसमें खुश रहो.
फुटे हुए निकलते इनकी अर्धी बांगड़ी, इनकी अर्धी बांगड़ी फुटी हुई रहती.
लागेल ना साखर आपण घेतले तर बरोबर आहे.
15, 16.
ते जोडवे आहे की नाही ते मधात ठेव बाबू.
हे एक पीस आहे ना इथं.
ते जोडवे ते मधात ठेव बारीक डबी
एक फोन पाहिजे.
एक फोन आणायला लागेल त्याच्यासाठी नंतर.
आणि जोडवे.
हे काय करे सहावाली बांगडी
ते बसणार नाही
हालतात ते, जाऊ दे.
आवी सहावाल्या बांगडी.
नाही, मधात ठेवले की
जायची खाऊ नको तुझ्यासाठी नाही.
ते पानपुड्यासाठी मी ते पन्ने आणतो, थांब काय वरून ते मॅगी देऊन देऊ का तुम्हाला पहिले?
पहिले मॅगी दे, आता भूक लागली.
साखर टाकून खाता का मॅगीवर?
एक मिनिट मॅगी.
गाईज उद्या जावेद.
तर अशा तऱ्हेने आम्ही शिदोरी वगैरे जी आहे ती पॅक केली आणि आणखी लग्नाचं सामान बाकी होतं, तर त्यासाठी आम्ही आलो मार्केटमध्ये मम्मी आणि मी. तर इथे आल्यावर छान मुंडावळे, दातासाठी टिकल्या, त्याच्यानंतर वहिनीचं एंट्रीसाठीचं जे माप असतं ते घेतलं, त्यानंतर आरतीचं ताट घेतलं नवरदेवाच्या मागे आणि हळदीची प्लेट होती ती घेतली. तर असं सगळी शॉपिंग केली आणि परत घरी आलो. लग्नाआधीची सगळी तयारी. वेळ सायंकाळी 6 मिनिटं. हो, ओके, दे पाठवून मला. पेपर खराब नाही झाला पाहिजे, पेपर वापस वापरायचा आपल्याला.
मोबाईलवर टाकायचं का लोकांनी?
झाल्यावर टाक जा तुम्ही स्टेटसला, बनवून देईल तुम्हाला.
आताच नाही टाकायला लागते.
<laughs> वेळ आहे त्या गोष्टीला. मी म्हटलं ना काहीतरी. <laughs>
चहा प्या आता.
ए फाटू नको देऊ, फाटू नको देऊ, पेपर फाटू नको देऊ.
श्रद्धाला सांगायचं चहा बनवायचा आणि दोघे
केळवणमध्ये असंच असतं, काहीतरी घरगुती कामाच्या गोष्टी येतात. तुला काय वाटलं काय, तुला काय काही हे भेटणार आहे काय?
कपडेचा सेट भेटणार आहे, कपडेचा सेट भेटेल.
परफ्यूमचा सेट, कपड्याचा सेट भेटणार आहे?
वैभवले अरे
आम्हाला कपडे असतील.
त्याला चहाच प्या म्हणते सारखा.
कोणाचा आहे?
काय माहित कोणाचा आहे ते.
मला असं वेगळं होतंय. हे पप्पाला दिलं होतं I think.
पप्पा मम्मीच होतात तुम्ही.
माय वेगळं आहे, माय वेगळं आहे.
नाही, मम्मीचं वेगळं आहे, सगळ्यांचं वेगळं आहे.
आधीच होतं मग.
नाही, आजीचं वेगळं आहे, आजीचं गुलाबी पन्नीचं. अबे सगळे पेपर फाडून राहिला हा.
अरे कागदी आहे ना तो चिपकेला ना पाहिजे.
काय आहे? ड्रेसचा कपडा दिसून राहिला मला.
अगरबत्ती.
अगरबत्ती.
पॅन्टचा शर्टचा कपडा पप्पाचा टी शर्ट आहे.
पाहू दे, पाहू दे. वाव, पॅन्ट शर्टचा कपडा आहे.
सियाराम.
नाही, माझा मी हा पप्पाचा मी शिवतो. मला हा ड्रेस आवडला.
शिव शिव आता हे.
ही साडी आहे.
मम्मी तू म्हणा शिव तुम्ही.
मम्मीला काय ड्रेसचा कपडा? बापरे, नाही मम्मीचे आहे.
आजीचं वय काय?
माझी होती, आजीची गुलाबी होती,
साडी दिली.
पाहू दे, पाहू दे, साडी खोल कशी आहे.
आजीची गुलाबी होती.
तर आम्ही मानसीकडे केळवणला गेलो होतो आणि तिथली रील्स मी टाकलेली आहे इंस्टाग्रामला, तुम्ही बघितली असेल. तर तिथून आल्यावर हे जे काही गिफ्ट होते ते आम्ही खोलत होतो, म्हणजे सगळे दादांनीच खोलले. तर सर्वांना गिफ्ट दिले त्यांनी. आईलाही साडी दिली, मम्मीला, आजीला, दादाला, पप्पाला, सर्वांना गिफ्ट आहेत. खूप सुंदर साडी मम्मीला दिली, आजीलाही दिली, मला ड्रेसचा कपडा, पप्पांना ड्रेसचा कपडा, दादांना कपांचा सेट होता खूप सुंदर. तर असे सगळे गिफ्ट मिळाले सर्वांना, दादानेच खोलले. मला काय आहे, मला हा कसं फाडते?
हा पदर आहे.
घे तू शिव घे.
शिव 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 तू शिवला का?
शिव.
दे दे माझा कपडा दे इकडे, मी शिवेल. फाडू नको.
त्याला फाडू नको
हा कपडा पप्पाच्या कामाचा आहे.
हो.
बरोबर होत आहे छोटी.
लास्टवाला.
आजीची साडी
हे आजीची साडी
आजीची चालेल, आजीला याची
आजी त्याची मस्त आहे.
पाहू दे कशी आहे.
कवरवाली एकदम
चांगली आहे,
चांगली आहे, चांगली आहे,
छान आहे, छान आहे.
चांगली.
चांगली आहे, चांगली आहे, पण चांगली आहे.
मी टाइमपास करू राहिली.
मस्त आहे,
लई चहा लागते तर
पाहू दे, पाहू दे.
मस्त आहे. आपण तो पाहिला होता ना तिथं असा डीमार्ट मध्ये,
लई चहा, लई चहा भरला लागते इथं.
हा तिकडे द्यायचा का तो?
ते आप्पाजी आला होता तसा.
दादाला गिफ्ट चांगलं भेटलं.
खाली ते म्हणते पहिले, खाली ते म्हणते पहिले, खाली ते ये.
आ?
बोलले मी म्हटलं चहा करू राहिली का? खाली ते म्हणते पहिले, खाली ते.
आता चहा याच्यात म्हणून ना
चहा याच्यात पिऊ आता आपण. विदाईचं घेणं नाही काम.
गौरवला वाटते ईश्वरीला मागं ठेवायचं
हा घेऊन तिकडे
तर मग असं करताय बरं, बिदाई केल्यावर घरी याच लागते की दुसरं कुठं थांबता येते?
मंगल कार्यालयाला थांबून जायचं.
थांबा लागते. नाही मग लोकांच्या घरी थांबवतात,
मग माझ्या घरी थांबा लागेल मग.
पहिले पहिले दुसऱ्याच्याच घरी थांबत होते.
मंगल कार्यालयात थांबता येते. अरे तर मंगल कार्यालयातून बाहेर
दुसऱ्याच्या घरी थांबवत होते पहिले लोक.
नाही ना, आपण काय करू, कोणालाच माहित आहे, पाया पडून घ्यायचं थोडं नाही म्हणा बिदई आता पाया पडतो, नंतर मग जाणार आहे म्हणा नवरदेव नवरी.
निघाल्यावर मग आपण थोडी जाते डबल. बिदाई करून गेलं मग सूट बीट सगळं होऊन जाते ना.
त्या
लढणं पडणं करून घ्या.
सुयशचं त्यासाठी तसंच केलं तर कुठे बा सकाळी कोणाच्या घरी न्या, मग मंदिरात नेलं आणि तिथून दर्शन करून आणलं देवाच्या तिथूनच, मग घरी आले होते.
लाव ना आता बरोबर व्हिडिओच्या वेळेला काहीच नाही आपल्याजवळ. हे पाय, हे इथून निघालं टेप. एवढा मोठा टेप असते का?
तर मग म्हणूनच पॅक राहील ना ते. ते छोटे छोटे लावले मग कसे निघत.
काही नाही निघत आहे, मस्त राहते काय.
हो, राहू दे.
चल रे दादा पटकन काढा, मग मला जायचं आहे केंद्रात, ते मला.
चला झाले का? दाखवू रे.
दादाना तो व्हिडिओ नाही टाकला म्हणे, आपण आपली एंगेजमेंटची शॉपिंग गिपिंग चालू होती त्याचा व्हिडिओ नाही टाकला म्हणे.
एंगेजमेंटची शॉपिंग ठीक आहे, डिलीट झाले व्हिडिओ.
बिला टाकायचे ते. ते काही शॉपिंग एवढी हेच नव्हती, खूप मोठी शॉपिंगच नव्हती ना ते, एवढी कंटेंट नव्हता भेटला, टाकूच शकलो नाही काही मी. इतने पैसे में इतना ही मिलेगा बोलना, ज्यादा ये मत करो. टाकणार आहे मीठ.
थांब ना आता तुझ्यावर.
तर दिवसाचा सगळा डान्स झाला आणि संध्याकाळी छान भजनाचा प्रोग्राम केला होता. तर मित्रांनो, हा व्लॉग करूया इथेच एंड, कारण आता आपल्याला आणखी दुसरे व्लॉग पण टाकायचे आहेत. आता हा डेकोरेशनचा आणि याचा तयारीचा व्लॉग आहे, तर हा इथेच एंड करतो. यानंतर आणखी खूप व्लॉग येणार आहेत, तर त्यासाठी तयार राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye guys.